जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
डॉक्टर प्रभाकर खर्डे राष्ट्रीय आरोग्यदूत सामाजिक सेवा समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. अखिल भारतीय मारवाडी गुजराती मंच आणि स्वर्गीय मामासाहेब हुकुमचंद बागमार ॲक्युप्रेशर न्यूट्रिशन व्यसनमुक्ती पॅरालिसिस कॅन्सर रिसर्च सेंटरच्या वतीने संगमनेर तालुक्यातील रायते येथील डॉक्टर प्रभाकर निवृत्त खर्डे यांना राष्ट्रीय आरोग्यदूत सामाजिक सेवा समाजरत्न पुरस्काराने नाशिक येथे सन्मानित करण्यात आले. डॉक्टर प्रभाकर खर्डे यांना या अगोदर देखील अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे.
एक वर्षापासून आमची चालू कार्यक्रम, त्यांच्या अडचणी, प्रत्येक अडचणीला मात देऊन पण मनापासून त्यांना यायचं होतं. आजचा दिवस नशिबान त्यांची धावपळ पाहिल्यावर बरंच लोकच आपण यांना बोलवलं इथं असं वाटलं. पण खरोखर डॉक्टर प्रभाकरजी खर्डे साहेब त्यांनी त्यांचं कसं हॉस्पिटल असावं, कसं प्लॅनिंग करावं, कसे पेशंट आनंदी करावे, आपण बोलतो पण त्यांनी करून दाखवलेलं आहे. त्यांचा सुद्धा आपण सप्तशृंगी जे त्यांचं कॅन्सर पॅरालिसिस सेंटर आहे त्याचे ते चेअरमन आहे. त्यांनी त्यांचं नुसते एकटे नाही, मल्टी हॉस्पिटल सारखे 15-20 डॉक्टर काम कार्य करतात त्यांच्याबरोबर. तर त्यांना स्पेशली संगमनेर गेल्यावर आपणही जाऊ एकदा बघायला. त्यांनाही आपण राष्ट्रीय आरोग्य दिवस सामाजिक सेवा समाजरत्न पुरस्कार देऊन गौरव करू.
डॉक्टर प्रभाकर खर्डे यांचे संगमनेर तालुक्यातील रायते येथे Saptashrungi hospital and paralysis centre आहे. यामध्ये पॅरालिसिस अर्धांगवायू रुग्णांवर योग्य उपचार केले जाते. हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची टीम कार्यरत आहे आणि हॉस्पिटलमधून अनेक रुग्ण उपचार घेऊन बरे झालेले आहेत.
भास्कर एकनाथ वरपे, राहणार जाखोरी. मला पॅरालिस अटॅक आला होता. साधारण 1-1.5 महिना झाला, पण आता 7-8 दिवसापासून मी ॲडमिट आहे. तर मला जवळजवळ 70-80% फरक पडला आणि त्यातल्या त्या स्टाफ खूप सहकार्य करतो. त्यांची सेवा एकदम तत्पर सेवा आहे, म्हणजे लक्ष द्यायला याला त्याला सगळं व्यवस्थित जातात ते.
सोमनाथ विष्णू सोनवणे, राहणार निंभेरे, तालुका राहुरी. मी ह्या हॉस्पिटलमध्ये कंप्लेंट 5 दिवसापासून ॲडमिट आहे. माझा कंबर दुखत होता मागून. आता पण जवळपास 70 ते 80% फरक पडलेला आहे.
किती दिवसापासून आज इथं आहे?
5 दिवस झाले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.